झालं का जेवण तुमचं? जेवण झालं ना? चला, जेवण झालं काय?
हा, जेवण. चला, हे जे जेवले त्याने हात धुवून गाडी चला.
तिकडे खेळतात तिकडे पाण्यामध्ये आहे, पाण्यात.
क्या अपडेट रे? कोणाचा अपडेट? ठीक आहे, ठीक आहे. सर्वांची ना रोज झोपा काढतात, रोज झोपा काढतात. तुला मठ आहे? मी आलो, तुम्ही होते कुठे?
किती किती वाजले? बाबा आले? बाबा आले काय? आम्ही पण जेवायला बसतो आता. जेवायला बसतो आम्ही. किती वाजले तुला सांगते, किती वाजले बघ.
हा पण मस्त आहे.
बाबा आले ना? बाबा.
नमस्कार नमस्कार. आपण आता आलेलो आहे आळंदीला, आपण आलेलो आहे. हे आहे आमचं अनिरुद्ध धाम आहे. आमच्या अनिरुद्ध बापूंनी तो मोठं परत अनिरुद्ध धाम बांधलेला आहे. इथं आज आम्ही आज दर्शनाला मी आलेलो आहे. आळंदीला आहे, आळंदी जवळ आहे. तर आम्ही आज देवदर्शनाला आम्ही आलो आहे. हे आहे आळंदीला आहे अनिरुद्ध धाम. खूप सुंदर बांधलं हे. आपला ब्लॉग पण येणार आहे. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कुठे गेले दादा? अ, मी आलेलो आहे आळंदीला, आलेलो आहे आळंदीजवळ. हे आमचं अनिरुद्ध बापूंनी अनिरुद्ध धाम बांधलेलं आहे. मोठं हे मंदिर बांधलेलं आहे. धाम आहे, धाम हे. तर आम्ही दर्शनाला आम्ही इथं आलेलो आहे, आळंदीला आलेलो आहे. तर आता आमचा जेवणाचा टायमिंग आहे. तर आमचं माझा ब्लॉग येणार आहे, हा माझा ब्लॉग येणार आहे आपला व्हिडिओमध्ये. आम्ही आळंदीला पण जाऊन मी <clears throat> आळंदीला पण आम्ही जाऊन आलो आहे, तो पण आपला ब्लॉग आहे. अजून आपण दोन देवस्थान जाणार, तो पण आपला त्यात आपले व्हिडिओ येणार आहे. नमस्कार नमस्कार, जय भीम भाऊ, जय भीम. नमस्कार नमस्कार. आळंदी पुण्यात आहे की का? हो हो, आळंदी पुण्यामध्ये. आपण पुन्हा खूप लांब राहिला. पुन्हा एवढा खूप मोठा एरि हे आहे ना, खूप मोठी सिटी आहे पुन्हा, खूप म्हणजे खूप मोठी सिटी आहे. त्याच्यामध्ये आळंदी, देहू, देहू आळंदी. तर आता आम्हाला देहूला पण आम्हाला जायचं आहे आता. खूप छान, धन्यवाद. आमचे व्रत चालू ना, व्रत आमचे अनिरुद्ध व्रत चालू आहे. तर आम्हाला नऊ देवस्थान करायला लागतात या एक महिन्यामध्ये. तर मग आपण आज आलो, आमची पूर्ण बापू बघते आम्ही पंचेचाळीस ते तीस पस्तीस लोक आम्ही आहे. आम्ही बस करून आम्ही आलो आहे आळंदी आळंदीला. तर हे आम्ही सकाळी सकाळी मी जाऊन पहिले दर्शन घेतलं. तर आम्ही परत आम्ही जेवायला तर आलेलो आहे. तर बोलो आपण आता ब्लॉग तर आपण बनवतो, आपण व्हिडिओ बनवले आहे. तर बोलो आता जेवायला टाईम आहे, तर आपण थोडा लाईव्ह घेऊया, म्हणून मी लाईव्ह घेत आहे. आणि तुमच्या मनापासून सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. परिताई नमस्कार. अनिल दादा आहेत का? नाही, आपले ते अजय भाऊ आहे, अजय भाऊ, अजय भाऊ. माहिती आहे दादा, आळंदीला आम्ही फिरलो आहे. हो, तुम्ही फिरणार ना, <laughs> तुम्ही का नाही फिरणार? <laughs> भाऊ समजून गेले. तर आम्ही आलो सकाळी, आम्ही निघालो साडेपाचला. आमच्या खारवरनं आम्ही बस केलेली आहे, बस केलेली आहे. तर आमच्या अजून दोन देवस्थान बाकी आहे करायचे. आणि बघा खूप सुंदरसं मस्त बांधलं आहे धाम, मस्त खूप सुंदर बांधलं आहे, मस्त आतमध्ये पण मस्त आहे. तर आपला ब्लॉग ते येणारच आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये भेटेल बघायला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद, धन्यवाद. आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. माझं तर जेवण बाकी आहे, माझं तर जेवण बाकी आहे अजून. आणि मस्त मी सावलीत बसलोय बघा, वरती झाड आहे आपल्या, कारण मी झाडाखाली बसलो ना, पुढे ऊन आहे ना, तर आपण झाडाखाली बसलेलो आहे आता. हल्ला रे हल्ला. आणि खूप मोठा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे हे, खूप खूप मोठा परिसर आहे बघा, खूप मोठा परिसर आहे हा. हे आता दोन महिने व्हायला आले, हे चालू झालंय दर्शनासाठी सर्वांना. मी पण कोल्हापूरची. अजय दादा बोला ना. जय श्री माने ताई, धन्यवाद, धन्यवाद. जय श्री ताई, वहिनी पण आहे. <laughs> आपल्या अश्विनी ताई पण आहे. आणि आता त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात, त्यांच्या आता जोडीचे व्हिडिओ खूप छान असतात, त्यांच्या आवाजात खूप बरं वाटतं. आणि एक नंबर म्हणजे आपली आई, आईचं तर बाबा विचारूच नका. आईचे तर व्हिडिओ व्हिडिओ कॉमेडीमध्ये खूप छान असतात एकदम. मी तर व्हिडिओ बघून हसत असतो, मला खूप हसायला येतं. व्हिडिओ राहिला साईडला, मी फक्त पहिला व्हिडिओ बघतो, नंतर कमेंट करतो, कारण हसायला खूप येतं. खूप छान त्याचे व्हिडिओ असतात आता. आणि आता आपल्या अजय भाऊनी पण मार खायचा चालू केला आहे आईच्या हातातला. <laughs> कारण अजय भाऊ पण आईच्या हातातला मार खात असतात आता. <laughs> मी बघतो व्हिडिओमध्ये.
आणि अजय दादा, वहिनी आणि माझे भांडण लावा <laughs> लावा ना. आता व्हिडिओ खूप छान असतात अजय भाऊंचे, अश्विन ताईचे आणि आईंचे व्हिडिओ खूप छान असतात त्यांच्या आवाजाचे. आता आपण काय, मला जमत नाही, मी एकटा असतो ना, तर मला जमत नाही डमी आवाज करायला, म्हणजे एक दुसरा आवाज, हा आवाज, म्हणून मी आपलेच असेच व्हिडिओ बनवत असतो कोणची ना कोणची बघून मी. पण जोडी असेल ना आणि साथ देणारे आपले असेल ना आपले, तर आपण व्हिडिओ बनवू शकतो आपल्या आवाजाचे. जयश्री ताई, आम्ही समजलो नाही. अश्विनी वहिनीला कोल्हापूरला मैदानात. हो हो. पण खरंच अजय भाऊ, तुमचे आणि ताईंचे आणि आईंचे व्हिडिओ खूप छान असतात. आता आपली बारकी परी परी गायबच झाली आहे, मला वाटतं ती शूट करते वाटतं आता. आपली बारकी परी आता गायबच झाली तुमची तुमच्या व्हिडिओमधनं. पण खरंच खूप छान असतं तुमचे व्हिडिओ, खूप छान असतात. मी तर सर्व व्हिडिओ लोकांचे बघून म्हणत असतो, फक्त मी माझी ॲक्टिंग वेगळी करतो बस, असं काही नाही. मी फक्त माझी ॲक्टिंग वेगळी करतो. काल तर मी आठ ते नऊ व्हिडिओ टाकले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. मी काल माझा एक पण कॉमेडी व्हिडिओ नाही, कारण माझा पूर कालचा पूर्ण दिवस व्हिडिओ माझे मी डॉक्टर बाबासाहेबांसाठी ठेवलेले, ते व्हिडिओ अपलोड करायला. अश्विन ताई आणि मी भांडण करतात हो, असं आहे काय? चलती फिरती बात आहे. बघा ना, मस्त वातावरण, शांत वातावरण आहे, खूप मोठं हे आहे पूर्ण. तर मी बोललो आपण सावलीत बसा. बघा झाड आहे मस्त की, बघा हा पण आंब्याचं झाड आहे, बघा असं आंब्याचं झाड आहे आणि सावलीच सावली आहे. टाइमपास म्हणून लाईव्ह घेतला मी, टाइमपास म्हणून लाईव्ह घेतलेला आहे मी. मी पण भीमाची वाघीण आहे असं आहे काय? तर ताई माझे कालचे तर दहा एक माझे व्हिडिओ आहे ना, खास मी बाबासाहेबांचा दिवस ठेवलेला कालचा तो सहा डिसेंबर. मी बोललो फक्त आपण त्या दिवशी सर्व जे आपले व्हिडिओ आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे आपण टाकायचे आणि आपण एक पण व्हिडिओ आपण कॉमेडी टाकायचा नाही. आणि मी एक पण व्हिडिओ कॉमेडी टाकला नाही. कालचा पूर्ण दिवस मी त्यांच्यासाठी ठेवलेला. धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप छान वातावरण आहे. हो भाऊ, खूप थंड मस्त वातावरण आहे. पाणी खूप गार पाणी, हात लावायला वाटत नाही असं पाणी आहे, पण शांत वातावरण एकदम आहे, मस्त की आहे. आणि बघा ना परिसर पण एकदम खूप छान आहे, खूप मोठंही आहे एकदम. आणि बरोबर मग साईडलाच बांधले बघा, खूप सुंदर, लांबच्या लांब भरपूर आहे. कारण ऊन आहे ना म्हणून मी जात नाही, आता खूप खूप मोठं आहे, खूप मोठं आहे एकदम. म्हणून मी एंट्रन्सच्या बाहेरच बसलेलो आहे. समोरच एंट्रन्स आहे बघा, समोरच एंट्रन्स आहे.
म्हणून मी बाहेर बसलेलो आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि आपला ब्लॉग येईल, ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. ते माझा स्क्रिप्ट स्क्रिप्ट करून बघा पाहिजे तर. दादा मला बोला ना, दादा मला बोलत नाही असं आहे काय? धन्यवाद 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 धन्यवाद. मी बोला चला आपण अशीच लाईव्ह घेऊया जरा. आपलं अजून जेवण येतं आहे, दोन वाजेपर्यंत आपलं जेवण येणार आहे. तर बोला आता काय करणार आपण अर्धा तास, तर आपण घेऊया लाईव्ह जरा, थोडं गप्पा मारूया. नाही तर आपली लाईव्ह नसतेच, आपण लाईव्ह घेतच नाही आपण जास्त. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता बरोबर आपण इथून दोन वाजता जाऊया. आता दोन वाजता आलेले आहे, तर आपलं आता जेवण तिथे येईलच, तर आपण तिथे जाऊया आता. आणि काय तो आपण आपलं लाईव्ह बंद करूया. आपण आपण लाईव्ह असंच घेतलं जरा चालता फिरता. तर तुम्हाला जरा मी जवळ नेतो, जवळ नेतो तुम्हाला मी, तुम्हाला एक राऊंड दाखवतो पूर्ण मारून, नंतर आपण आपलं बंद करूया. हे बघा, तुम्हाला आपण एक गोल राऊंड मारतो पूर्ण. खूप सुंदर आहे, सुंदर एकदम. इथं चप्पल स्टँड पण आहे बघा, साईडला चप्पल स्टँड पण आहे इथं. हे बघा आपल्याबरोबर लहान पोरं आली, ती मस्त मजा करते बघा. हा कशी फिरते बघा लहान पोरं आपली आली ती. आणि बाजूला शेत की बाजूचं वातावरण पण खूप छान आहे, बाजूचं वातावरण पण खूप छान आहे. बघा हे बघा बाजूचं बघा, बाजूने बघा पण हे बघा बाजूला पण मस्त वातावरण छान आहे. ओ बजाओ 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 बजाओ, कानाला बजाओ, कानाला बजाओ, कानाला बजाओ. ठिक्यू ठिक्यू बघा, at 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 at, ढंचक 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 बघा.